गुडघेदुखीचा आणि वजनाचा कितपत संबंध आहे? माझ्याकडे जितक्यांदाही पेशंट आलेले आहेत गुडघेदुखीसाठी, त्यावेळेस आम्ही जेव्हा एक्झामाइन करतो आणि बघतो त्यावेळेस त्यांचं वजन वाढलेलं असते. ह्या वजनाचा आणि गुडघेदुखीचा खूप महत्त्वाचा संबंध आहे. जेव्हा तुमचं वजन चार ते पाच किलोनी कमी होतं तेव्हा तुमचा चौदा ते पंधरा टक्के गुडघेदुखीचा त्रास हा जो आहे तो कमी झालेला असतो. यामध्ये मुख्य करून काय होतं की तुम्हाला जेव्हा गुडघेदुखी होते त्यावेळेस तो गुडघेदुखीचा त्रास जो आहे तो तुम्हाला उठताना, बसताना किंवा जिने चढताना, कुठलीही हालचाल करताना, बराच काळ उभं राहिल्यानंतर हा त्रास महिलांमध्ये किंवा पुरुषांमध्ये जाणवायला चालू होतो. यावेळेस काय होतं की तुमचं जे शरीर आहे जेव्हा हालचाल करते ते अगेन्स्ट the gravity आपण जेव्हा उठतो बसतो त्यावेळेस तुमच्या शरीराचा भार अगेन्स्ट the gravity तुमच्या गुडघ्यावर येतो किंवा तुमच्या टाचांवर येतो आणि त्यावेळेस हे टाच किंवा गुडघेदुखी तुम्हाला जाणवायला चालू होते. हळूहळू काय होतं की तुमच्या जी ही जो गुडघा आहे त्या गुडघ्याच्या आजूबाजूला जेव्हा तुमचा चरबीचा साठा वाढायला लागतो किंवा चरबी त्याच्यावर जमा व्हायला लागते त्यावेळेस ह्या बोन्सला किंवा तिथल्या छोट्या छोट्या ज्या रक्तवाहिन्या आहेत त्या रक्तवाहिन्यातून जो रक्तपुरवठा व्हायला पाहिजे, जे न्यूट्रिशन प्रोव्हाइड व्हायला पाहिजे तिथल्या नर्व्सला, ते होऊ शकत नाही आणि अशा वेळेस हा त्रास बऱ्याचदा वाढलेला दिसतो किंवा इथली गॅप वाढलेली दिसते आणि हा जो त्रास आहे हा तो त्रास तुमचा बऱ्याच प्रमाणामध्ये मोठ्या प्रमाणात होऊन पुढे जाऊन तुम्हाला आर्थरायटिस किंवा नी गॅप ह्यासारखे लक्षणं दिसायला चालू होतात.